दुधापेक्षाही कॅल्शियम जास्त या पंधरा पदार्थामध्ये आहेत, दररोज खावेत. शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे कॅल्शियम. कॅल्शियममुळे शरीरातील हाडे मजबूत होतात. त्यामुळे लोक दूध हे आहारात सतत घेत असतात. त्यांचा विश्वास कॅल्शियम फक्त दुधातच असते असे लोकांना वाटते. काही लोकांना, मुलांना दूध प्यायला आवडत नसल्यास काही अनेक पदार्थात दुधापेक्षाही जास्तच कॅल्शियम असल्याने त्या पदार्थाची माहिती आपण घेऊयात. नंबर एक, बदाम. बदाममध्ये कॅल्शियम मुबलक प्रमाणात आहे, पण त्यात protein, healthy fats, magnesium, vitamin E आणि फायबरही मोठ्या प्रमाणात असल्याने शरीरातील हाडे मजबूत होतात. त्यामुळे रात्री भिजवून सकाळी बदाम वरील साल काढून खावेत. नंबर दोन, खसखस. स्वयंपाकातील मसाले पदार्थातील तीच ही खसखस. दोन टीस्पून खसखस पाण्यात रात्री भिजू घालून मिक्सरच्या भांड्यात फिरवून एक ग्लास दुधामध्ये मिक्स करून उकळून थंड झाल्यावर सकाळी याचे सेवन करावे. नंबर तीन, पनीर. दुधापासून पनीर हे बनविले जाते. यात कित्येक पटीने दुधापेक्षा कॅल्शियम असल्याने पनीर आहारात ठेवावे. नंबर चार, दही. दही सर्वांनाच आवडत असल्याने दूध आवडत नसल्यास दही आहारात घेऊ शकता. दुधापेक्षा दह्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, यासाठी जेवणात अवश्य दही खावेत. नंबर पाच, पांढरे तीळ. तिळामध्ये सुद्धा कॅल्शियम आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड तसेच मॅग्नेशियम, जस्त, लोह, फॉस्फरस इत्यादी भरपूर प्रमाणात असल्याने हे सुद्धा आहारात ठेवावे. त्याला भाजून बारीक करून दुधामध्ये उकळून दुधाला गोडवा येण्यासाठी तुम्ही खडी साखर किंवा मध मिक्स करून दुधाचे सेवन करा किंवा कोणत्याही पदार्थातून भाजलेले तीळ खाऊ शकता. नंबर सहा, जवसबी. जवसबीमध्ये कॅल्शियम, ओमेगा थ्री याचे प्रमाण भरपूर असल्याने खूप लोक जवसबी घालून लाडू बनवतात. यासाठी जवसबी भाजून बारीक पावडर करून दुधासोबत किंवा पाण्यासोबत सुद्धा घेऊ शकता. नंबर सात, सोयाबीन. सोयाबीन पासून दूध सुद्धा बनविले जाते. दुधाला पर्याय म्हणून सोया मिल्क आहारात घेऊ शकता. सोया मिल्क मध्ये प्रथिने, कॅल्शियम हे सुद्धा म्हशी गाईच्या दुधाप्रमाणेच आढळते. नंबर आठ, चिया सीड्स म्हणजे सब्जा. हे सुद्धा शरीरातील कॅल्शियमची कमतरता पूर्ण करतात. दोन तास पाण्यामध्ये सब्जा भिजत घालून ठेवावे. यामुळे चांगला फुलून तो खाण्यासाठी तयार होतो. कोणत्याही सरबतमध्ये घालून दिवसभरात कधीही प्यावे.
नंबर नऊ, काळे हरभरे. शंभर ग्रॅम काळे हरभऱ्याचे सेवन केल्यास एकशे पाच मिलियन ग्रॅम एवढे कॅल्शियम शरीराला देतात. यामध्ये लोह, प्रथिने, फॉस्फरस अधिक प्रमाणात आढळतात. काळे हरभरे रात्री भिजत घालून याचे सेवन करावे. नंबर दहा, नाचणी. नाचणीमध्ये शरीरासाठी आवश्यक असणारे कॅल्शियम, प्रथिने, फॉस्फरस, कर्बोदके याचे प्रमाण मुबलक असते, ज्यामुळे दात आणि शरीरातील सांधे, हाडे अधिक मजबूत होतात. नंबर अकरा, अंडे. अंड्यामुळे शरीराला भरपूर ऊर्जा मिळते आणि अंड्याच्या पांढऱ्या आवरणामध्ये कॅल्शियमचे सर्वाधिक प्रमाण आढळून येते. बी ट्वेल्व, बी सिक्स, ए इत्यादी व्हिटॅमिन अंड्यामध्ये असतात. अंड्यावरील व्हाईट आवरण कॅल्शियम कमी असलेल्या लोकांना खाण्यासाठी डॉक्टर सुचवतात. नंबर बारा, मासे. जे लोक मांसाहारी आहेत त्यांच्यासाठी मासे हे कॅल्शियमचे सर्वोत्तम स्रोत आहेत. प्रथिने आणि कॅल्शियम हे माशामध्ये असतात. दूध आवडत नसल्यास मासे खाऊ शकता. शरीरातील कॅल्शियमची कमतरता तुमच्या दूर होईल. नंबर तेरा, अंजीर. दररोज अंजीर खाल्ल्याने तुम्हाला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळते. अंजीरमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. या व्यतिरिक्त आयर्नचे प्रमाण अधिक असते. यामुळे पाण्यात भिजवलेले अंजीर सकाळी दररोज खावेत. नंबर चौदा, पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यामध्ये कॅल्शियम, लोह हे व्हिटॅमिन मुबलक प्रमाणात आहेत. दररोज हिरव्या भाज्यामधून सेवन केल्यास शरीराला वीस टक्के कॅल्शियम मिळतात. म्हणून अवश्य आहारात हिरव्या पालेभाज्या ठेवावेत. नंबर पंधरा, संत्री. व्हिटॅमिन सी संत्रीमध्ये मुबलक असल्याने रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते. शरीरातील पेशींचे नुकसान संत्री खाल्ल्यामुळे कमी होतात. तसेच संत्र्याचे सरबतमध्ये तीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम आढळते. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशा नवनवीन माहिती टिप्ससाठी meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.